आजचा Navratri चा पहिला दिवस आणि आजचा रंग आहे पिवळा. तर आज आपण पिवळ्या रंगाची recipe बनवणार आहोत, भोपळ्याची भाजी. सगळ्यात आधी मी एक भोपळ्याचा तुकडा घेतला आहे आणि त्याची सालं चांगली काढून घेतो. भोपळ्याचं मी गर आणि बिया आधीच साफ करून घेतल्या होत्या, फक्त सालं आहेत ती आपण अशी सुरीने स्लाइस करून काढून घ्यायची आहेत. ते सालं काढून घेतली. आता मी भोपळा बारीक चिरून घेतो. रफली चॉप करायचं आहे, तुम्हाला हवा तशा साईजचे तुम्ही तुकडे करू शकता. काहींना छोटे तुकडे आवडतात, काहींना मोठे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुकडे करू शकता. मी थोडेसे मीडियम साईजचे तुकडे केलेत. आता आपण भाजीला फोडणी घालूया. सगळ्यात आधी मी दोन चमचे तेल घेतलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं गरम झालं की सगळ्यात आधी टाकणार आहे राई अर्धा चमचा, त्यानंतर जिरं आणि थोडंसं हिंग, साधारण पाव चमचा हिंग घेतलं. त्यानंतर मी एक रफली चॉप कांदा घेतला आहे, थोडासा जाडसर, आणि त्याच्याबरोबरच एक हिरवी मिरची बारीक तुकडे करून हे आपण तेलामध्ये चांगलं परतवून घेऊया. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालून पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. कांदा चांगला तांबूस रंगाचा झाला पाहिजे. त्यानंतर त्यात घालणार आहोत हळद. हळद साधारण एक चमचा घेतली आहे आणि धणाजिरा पावडर घालतोय मी एक चमचा. ही ऑप्शनल आहे, पण मी घातली कारण त्याच्याने थोडं छान फ्लेवर येतं. तुम्हाला पण घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर त्याला टाळू शकता. त्यानंतर आपण हा जो भोपळा चिरून घेतला होता तो मी त्याच्यात ॲड करतोय आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं. सगळे मसाले चांगले त्याला लागले पाहिजेत असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून त्याला साधारण आठ ते दहा मिनटं शिजवणार आहोत. साधारण पाच मिनिटानंतर मी झाकण उघडून एकदा चेक करतोय. भोपळा अजून पूर्ण शिजलेला नाही आहे, पण आपण थोडासा परतवून घेऊया. थोडासा कच्चा आहे अजून, तर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून त्याला दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटानंतर आपण चेक करतोय, भोपळ्याचं टेक्स्चर चेंज झालं आहे, श्रिंक झाला आहे, म्हणजे तो प्रॉपर शिजलेला आहे. हे बघा, भोपळा चांगला शिजला आहे. तर आता ही भाजी आपली सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही भाजी सर्व करायच्या आधी त्याच्यावरती तुम्ही छान फ्रेशली किसलेलं जे खोबरं असतं, ओलं खोबरं, ते घालून त्याला सर्व करू शकता. recipe आवडली असेल तर लाईक नक्की करा.